नमस्कार, BBS news network मध्ये आपले स्वागत. मी सरिता परदेशी. पाहूयात आताच्या चालू घडामोडी. पहिली बातमी नाशिकहून. अंनिसच्या लढ्याला यश मिळालंय. त्र्यंबकेश्वर येथे शेकडो वर्षांपासून ग्रामदेवता महादेवीच्या नावाने गाव जेवणाची परंपरा आहे. लोकवर्गणीतून जमा झालेल्या शिद्यातनं विशिष्ट जातीतील व्यक्तींसाठी वेगळा स्वयंपाक करण्याची आणि त्यांची वेगळी पंगत बसवण्याची परंपरा महाराष्ट्र अंनिसच्या पाठपुराव्याने बंद झाली. कुप्रथेविरोधात लढ्याला मोठं यश प्राप्त झालं आहे. त्र्यंबकेश्वर मधील महादेवी ट्रस्ट कडून लोकवर्गणी जमा करून गाव जेवणाचं आयोजन केलं जातं. त्याला प्रयोजन म्हणतात. त्यामध्ये 10,000हून अधिक लोक जेवतात. परंतु गावातील एका विशिष्ट समाजाच्या भोजनासाठी लागणारं अन्न लोकवर्गणीतून जमा झालेल्या रकमेतून खरेदी केलेल्या शिद्यातून वेगळं शिजवलं जातं. या विशिष्ट समाजाची भोजनाची पंगत इतर बहुजन समाज बांधवांपासून वेगळी बसवण्याची पद्धत होती. 2 वर्षांपूर्वी अंनिसच्या नाशिक आणि त्र्यंबकेश्वरच्या कार्यकर्त्यांनी या विरोधात तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाला निवेदनं देऊन पंगत भेदाची कुप्रथा थांबवली होती. यावर्षी गुरुवारी गाव जेवणाचं निश्चित झाल्यावर जातीनिहाय वेगवेगळ्या पंक्ती बसवण्यात येण्याची चर्चा सुरू झाली. ही कुप्रथा 2 वर्षांपूर्वी थांबवण्यात आली होती, परंतु यावर्षी वेगवेगळ्या पंक्ती बसणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे आणि अंनिसच्या जिल्हा व राज्य कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही या विरोधात लढा दिलाय. त्यातून हे सामाजिक परिवर्तन झाले. संजय हराळे, कार्याध्यक्ष अंनिस त्र्यंबकेश्वर. लोकांच्या इच्छेने गाव जेवण होत असेल तर विरोध न करता सर्व गावकऱ्यांनी एकत्र याच ठिकाणी शिजवलेल्या आणि एकाच पंक्तीत वाटप होत असलेल्या अन्नाचा लाभ घ्यावा, अशी भूमिका अंनिसने घेतली आहे. निवेदन त्र्यंबकेश्वरच्या तहसीलदारांना काही दिवस अगोदरच दिलं होतं. त्यांच्याशी पंक्तीभेदाबाबत सविस्तर चर्चाही केली आहे. अनिष्ट आणि अमानवीय आणि राज्यघटनेशी विसंगत प्रथा असून सामाजिक विषमतेला बळ देणारी प्रथा आहे. तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना तोंडी तसेच निवेदनातून अंनिसने राज्य प्रधान सचिव डॉक्टर ठकसेन गोराणे, राज्य कार्यवाहक कृष्णा चांदगुडे, त्र्यंबकेश्वरचे कार्याध्यक्ष संजय हरळे, दिलीप काळे यांनी पटवून दिलंय. त्यानंतर तहसीलदारांनी संबंधित विश्वस्तांना कायदेशीर समज दिली आहे.